घरात या भिंतीवर लिहा 786 हा नंबर, घरातील प्रत्येक व्यक्ती लाखो रुपये कमवेल. 786 म्हणजेच या नंबरची नोट जर तुम्हाला मिळाली तर ती कदापही सोडू नका. या नोटेवर थोडीशी हळद आपण टाका आणि अशी हळद लावलेली 786 नंबरची नोट आपल्या पॉकेटमध्ये, वॉलेटमध्ये, पर्समध्ये नक्की ठेवा, आपल्या तिजोरीत ठेवा. तुमच्या पैशांमध्ये सतत वाढ होत राहील. मित्रांनो, 786 हा अत्यंत शुभ, मंगल आणि पवित्र अशा प्रकारचा नंबर आहे. हा नंबर माता लक्ष्मी देवी, शारदा आणि भगवान श्री गणेशांचे प्रतिनिधित्व करतो. जर कोणत्याही शुभ कार्याचा प्रारंभ आपण केवळ 3 वेळा 786 किंवा 786 कोणत्याही भाषेमध्ये हा नंबर जर फक्त 3 वेळा बोललात तर त्या कामामध्ये यश हमखास मिळतं. आपली श्रद्धा, आपली निष्ठा मात्र चांगली असायला हवी. मित्रांनो, आज या 786 नंबरचे काही अत्यंत प्रभावशाली, पॉवरफुल अशा प्रकारचे उपाय मी आपल्याबरोबर शेअर करतोय. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी नम्र विनंती आहे की कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. मित्रांनो, जर तुम्ही लकी असाल, भाग्यशाली असाल तर एखादे 786 नंबरचा घर असेल, एखादी गाडी असेल, या नंबरची ती जर मिळत असेल अगदी आवर्जून घ्या. या गोष्टी अत्यंत भाग्यशाली, लकी समजल्या जातात. 786चा एक पहिला अत्यंत जबरदस्त तोटका सांगत आहे. दररोज आपल्या शरीराच्या डाव्या बाजूला अगदी डाव्या हातावर लिहा, डाव्या पायावर लिहा. आपल्या शरीराच्या कोणत्याही डाव्या भागावरती हिरव्या रंगाच्या शाईने दररोज 786 लिहत चला. मित्रांनो, भाग्य साथ देतं, नशिबाची साथ मिळू लागते आणि त्यापेक्षा उत्तम हळद, थोडीशी पाण्यामध्ये हळद मिक्स करा आणि आपल्या नाभीच्या बरोबर डाव्या बाजूला जर आपण 786 हा अंक लिहू लागलात, हा नंबर जर लिहू लागलात तर भाग्य प्रबळ बनते, तेज बनते, नशीब चमकून जातं. सोबतच आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे, जिथून तुम्ही घरामध्ये प्रवेश करता किंवा त्याची जी चौकट आहे त्यावरती हळद, कुंकू आणि थोडेसे तांदूळ हे एकत्र मिक्स करा. कुंकवाच्या ऐवजी केशर वापरलं तर अतिउत्तम. केशर हे माता लक्ष्मीस अतिप्रिय आहे. हळद, कुंकू आणि तांदूळ किंवा हळद, केशर आणि तांदूळ एकत्र करा, त्यात थोडंसं पाणी टाका आणि व्यवस्थित याचा घोळ बनवून याला मिक्सरने बारीक करा आणि आपल्या घराच्या चौकटीवर किंवा दरवाजावरती 786 फक्त लिहून पहा. घरामध्ये सुख, समृद्धी, प्रगती, भरभराटी या सर्व गोष्टी निर्माण होतात. जे विद्यार्थी आहेत आणि अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, करिअरमध्ये यश मिळत नाही, स्पर्धा परीक्षेमध्ये अपयश सातत्याने पदरी पडतं, विद्यार्थ्याचा अभ्यासात मन लागत नाही व कॉन्सन्ट्रेशन वाढावं यासाठी त्यांनी स्वतःच्या पुस्तकावरती किंवा वहीवरती हा जो घोळ मी सांगितलाय, हळद, कुंकू आणि तांदळाचा हे जे मिश्रण आहे त्यांनी 786 लिहावं. त्यांना त्यांच्या विद्यार्जनामध्ये, विद्या अर्जित करण्यामध्ये खूप मदत होईल. आपण स्वतःच्या घरामध्ये आपल्या घराची आध्यात्मिक प्रगती व्हावी असं जर वाटत असेल, देवधर्मामध्ये आपलं मन लागावं, घरामध्ये कोणी व्यसनाधीन आहे त्याला चांगल्या मार्गावर त्यांनी यावं, घरातल्या लोकांचे आरोग्य चांगले राहावं असं जर वाटत असेल तर आपल्याला घरातील पूर्व बाजूकडे जी भिंत आहे, ज्या दिशेने सूर्य उगवतो त्या पूर्वेकडे आपण 786 लिहून पहा. लिहिण्यासाठी अर्थातच हळद, कुंकू आणि तांदळाचा वापर आपण एकत्रित करायचा आहे. घराची आध्यात्मिक प्रगती होते, रोगराई निघून जाते, घरामध्ये धन, वैभव, पैसा भरपूर यावा अशी जर मनोकामना असेल, इच्छा असेल तर आपल्या घराच्या उत्तर भिंतीवरती आपण 786 लिहा. उत्तर भिंत, उत्तर दिशा ही धन अधिपती कुबेरांची दिशा आहे, माता लक्ष्मीची दिशा आहे. याच्या दिशेने संपूर्ण धन, पैसा हा आपल्याकडे घराकडे खेचला जातो. अनेक लोकांना, अनेक लोकांचे जे कुटुंब आहे अगदी मोडकळी झालेले आहे. पती पत्नीमध्ये सतत वादविवाद होतात, पती ऐकत नाही किंवा पत्नी ऐकत नाही, पर व्यक्तीकडे ती आकर्षित होत आहे. असं जर होत असेल तर आपल्या आवडत्या व्यक्तीला स्वतःच बनवण्यासाठी, स्वतःकडे आकर्षित करण्यासाठी एक छोटासा वशीकरण सांगतो. सुरुवात करूया लेडीज पासून. जर तुम्ही लेडीज आहात आणि एखाद्या पुरुषाला तुम्हाला स्वतःकडे आकर्षित करायचं आहे तर यासाठी आपण एखाद्या भाकरीवर किंवा चपातीवरती हे कांद्याचा रस थोडासा घ्यायचा आहे. या कांद्याच्या रसाने भाकरीवर किंवा चपातीवरती सर्वात आधी स्वतःचं नाव लिहा. आता हे लिहिताना काही दिसणार नाहीये, काळजी करू नका. स्वतःचं नाव लिहा, स्वतःच्या आईचं नाव लिहा. हे पूर्ण संपूर्ण नाव लिहायची गरज नाही. तुमचं नाव जर अ आहे फक्त अ लिहायचं. तुमच्या तुमच्या वडिलांचं किंवा तुमचं आडनाव लिहिण्याची गरज नाही. फक्त तुमचं स्वतःचं नाव काय जे आहे असेल ते स्वतःचं नाव तुम्ही लिहायचं आहे. तुमच्या आईचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर समोरच्या व्यक्तीचं, ज्या व्यक्तीला तुम्हाला आकर्षित करायचं आहे त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे आणि त्याच्या आईचं नाव लिहायचं आहे आणि या सर्वाच्या वरती 786 हे लिहायचं आहे. जे तुम्ही लिहिले त्याच्या सर्वात वर 786 असं लिहा आणि कसं कांद्याच्या रसाने लिहिल्यानंतर ही चपाती किंवा भाकरी एक तर तुम्ही स्वतः खा किंवा समोर जी व्यक्ती आहे ज्याला तुम्ही आकर्षित करू इच्छिता त्या पुरुषाला खायला घाला किंवा गायीला सुद्धा आपण ही भाकरी किंवा चपाती खाऊ घालू शकतो. वारंवार करता येण्यासारखा हा उपाय आहे. वारंवार करून पहा, समोरची व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित होऊ लागते, तुमचं म्हणणं ऐकू लागते, तुमचा संसार टिकून राहील. जर तुम्ही पुरुष आहात तर पुरुषांनी जे खाऊचं पान, जे विड्याचं पान असतं, हे नागणीचं पान असलं म्हणतात, ते पान घ्यायचं आहे, त्याचा रस काढायचा आहे आणि अगदी हीच प्रोसेस करायची. म्हणजे चपातीवरती किंवा भाकरीवरती स्वतःचं नाव लिहा, स्वतःच्या आईचं नाव लिहा, समोरच्या व्यक्तीचं नाव लिहा, ज्या स्त्रीला तुम्ही आकर्षित करू इच्छिता, वश करू इच्छिता त्या स्त्रीचं नाव लिहा आणि तिच्या आईचं नाव लिहायचं आहे आणि सर्वात वरती 786 असं लिहायचं आहे. एक तर ही भाकरी किंवा चपाती आपण स्वतः खाऊ शकता, समोरच्या त्या स्त्रीला, त्या महिलेला खाऊ घालू शकता किंवा गाईला चारली तरीही चालेल. 1, 2, 3 वेळा हा उपाय आपण रिपीट करून पहा, खूप चांगला रिझल्ट याने प्राप्त होतात. अनेक जणांच्या मनामध्ये इच्छा असते की जी अनेक दिवसापासून अपूर्ण आहे, अशी अपूर्ण इच्छा पूर्ण करण्यासाठी एक छोटासा उपाय सांगत आहे. यासाठी आपण सफेद रंगाचा कागद घ्यायचा आहे आणि त्यावरती स्वतःची इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहिण्यासाठी तुम्ही कोणत्याही पेनाचा वापर, शाईचा वापर करू शकता. इच्छा लिहिल्यानंतर त्या इच्छेच्या वरती 786 हे अंक काढायचे आहेत आणि तुमच्या इच्छा आणि 786 चा अंक या दोघांना एकत्रितरित्या एक दोघांवरती वर्तुळ काढायचं आहे, एक गोल काढायचा आहे. थोडक्यात असा गोल काढायचा आहे की गोलाच्या मध्ये 786 नंबर सुद्धा येईल आणि तुमची इच्छा सुद्धा येईल. असा हा कागद आपण घडी करा, आपल्या खिशामध्ये ठेवून द्या. सतत हा कागद जवळ बाळगा. दिवसभरात जेव्हा कधी तुम्हाला वेळ मिळेल आपण हा कागद उघडा, त्यातील इच्छाही वाचा किंवा बोलून मनातल्या मनात बोला तरीही चालेल. आणि त्यानंतर हा नंबर बोला पुन्हा पुन्हा 786 चे 786 किंवा 786 786 हे असं वारंवार बोला. दिवसातून जितक्या वेळा आपण ही इच्छा व्यक्त कराल, हा अंक बोलाल, या कागदाकडे पाहून खूप चांगले रिझल्ट याने प्राप्त होतात. इच्छा खूप लवकर पूर्ण होते. मित्रांनो, 786 याची जर आपण बेरीज केली तर ती 21 येते आणि 21 मध्ये 2 आणि 1 यांची बेरीज 3 येते की हा 3 हा नंबर भगवान श्री हरी श्री विष्णूंचा की जे या जगाचे पालनहार आहेत, विश्वपालक आहेत, त्यांचा नंबर आहे. आणि म्हणूनच जीवनातील प्रत्येक गोष्ट प्राप्त करण्यासाठी, या ब्रह्मांडातील शक्तीशी निगडीत होण्यासाठी, जुळण्यासाठी हा नंबर आपण सुद्धा नक्की ट्राय करा. धन्यवाद मित्रांनो. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.